चला तर पुडाच्या करंजीसाठी लागणारं साहित्य बघूया. मी एक वाटी इथे बारीक रवा घेतलेला आहे आणि एक मोठी 1.5 वाटी आपण देसी कट कोकोनट घेतलेला आहे आणि इथे मी वेलची जायफळची पूड घेतलेली आहे. इथे मी काय केलेलं आहे, पिठी साखर एक वाटी घेतलेली आहे आणि इथे आपण खसखस न घालता तिळाचा कूट घालणार आहोत. इथे मी तिळाचा कूट पाव पाव म्हणजे पाव वाटी घेतलेला आहे आणि इथे मी साखर घेतलेली आहे एक वाटी, ती तुमच्या अंदाजानुसार घ्यायची. आणि बाकीचं आता हे साहित्य सगळं आपल्याला तुपात परतून घ्यायचं आहे आणि मी थोडीशी ड्रायफ्रूटची पण पावडर केलेली आहे, ती पण आपण नंतर भाजून घ्यायची आहे. तर प्रथम आपण भाजणीचा प्रकार करूया. आपली कढई तापत ठेवलेली आहे. मी एक 2-3 चमचे मी तूप घालते याच्यामध्ये. आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. मी 3 चमचे टाकलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तूप घाला. आता मी इथे रवा भाजायला घेते. रवा तुपात भाजला ना तर तो मग टसटस लागत नाही आणि त्याची चव पण फार सुंदर येते. आपल्याला इथे हलकासा असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजतो तर त्याच्यातच आपण काय करायचं माहिती आहे, तिळाचा कूट घालून घ्यायचा याच्यात पण, म्हणजे तीळ आणि तीळ छान भाजून होतील आणि त्याच्यातच आपण ड्रायफ्रूटची पावडर पण घालणार आहोत. तुम्ही खसखस, तुम्हाला खसखस घालायची तर घाला, मी तिळाचा कूट घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आणि छान आपलं असं स्लो गॅसवर आपण छान खरपूस भाजून घेणार आहोत. गॅस बारीकच ठेवायचा. आता आपला रवा थोडा भाजत आलेला आहे, आपण ड्रायफ्रूट टाकले ते पण भाजत आलेले आहे. आता आपण थोडंसं याच्यात एक चमचाभर गव्हाचं पीठ घालत आहोत, ते पण छान याच्यामध्ये भाजून जाईल, कारण आपला रवा खूप गरम आहे, तर ते पण छान याच्यात भाजेल. बघा आता हे छान आपलं तांबूस रंगावर भाजलेलं आहे, खूपही भाजायचं नाहीये. हे असं छान भाजल्यानंतर आपली करंजी छान टिकते. आपला रवा, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये तिळाचा कूट टाकला, ड्रायफ्रूटची पावडर टाकली, एक चमचाभर गव्हाचं पीठ टाकलं. तुम्हाला हवं तर तुम्ही बेसन पण आणखीन एक चमचाभर घालू शकता याच्यामध्ये. आणि छान आपण तुपामध्ये 5-6 मिनिटं परतले बारीक गॅसवर. आता हे आपण काढून घेऊया आणि याच्यामध्ये खोबरं घालूया. आता मी याच कढईमध्ये आपलं कोकोनट, डेसिकेट कोकोनट भाजून घेणार आहे. तुम्ही हवं तर ना सुक्या खोबऱ्याचा काळं सगळं पाठीमागचं काढून ते किसून घेऊ शकता. तर माझ्याकडे हे डेसिकेट कोकोनट होतं तर ते मी भाजून घेते. ह्याला तुपाची वगैरे काही एवढी गरज नाही लागणार, पण आपण थोडंसं घालूया, त्यामुळे त्याला पण छान सुवास येईल. आणि ते पण आपल्याला हलकंसंच भाजायचंय.
खूप असं जाळायचं नाही आपल्याला, एक सोनेरी रंगावर आलं थोडंसं की आपण काढून घेऊया. हे बघा, आपलं छान असं सोनेरी कलरवर खोबरं भाजलेलं आहे आणि कढई गरम आहे, त्याच्यात आणखीन आपलं खोबरं भाजलं जाईल. आता हे काढून घेते मी सगळं. बघा, आता हे मी एकत्र सगळं घेतलेलं आहे आणि हे आपल्याला पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि मग आपल्याला याच्यात साखर, वेलची पूड घालायची. जर साखर आपण आधीच घातली तर त्याच्या गुठळ्या होतील गरम याच्याने, त्यामुळे हे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचंय. आता बऱ्यापैकी आपलं हे सारण मस्त असं थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पिठी साखर घालायची. मी एक वाटी घालते. जर आपल्याला असं कमी गोड वाटलं तर परत आपण वाटून घालू शकता याच्यामध्ये. तर मी एक वाटी मी पूर्ण घालते आता ही साखर. आणि आता याच्यामध्ये आपण वेलची आणि जायफळाची पूड घालूया, म्हणजे त्याला छान सुवास सुटेल. अगदी एक चमचाभर मी घातलेली आहे आणि या छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. मी मोठी भांडं घेतलं कारण ते दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करता नसतं आलं, म्हणून मी मोठं भांडं घेतलं इथे मिक्स करायला. हे छान आपण आपलं सारण छान भाजल्यामुळे छान करंजी अगदी महिनाभर किंवा 25 दिवस एक छान टिकते आपली. महिनाभर कोण ठेवणार आहे म्हणायला, पण आपली छान 20-25 दिवस छान टिकतात आपल्याला, सारण छान भाजलेलं असेल का. आपण जर गरम याच्यात साखर टाकली असती तर त्याच्या अशा छोट्या छोट्या अशा गाठी झाल्या असत्या, मग ते परत मोडत बसावं लागलं असतं. आता हे सगळं आपलं सारण मिक्स झालेलं आहे. मी टेस्ट करून बघते की आपली साखर बरोबर आहे की आपल्याला परत आणखीन घालायची आहे. बरोबर झालेली आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा गोड आणखीन हवं असेल तर तुम्ही आणखीन घालू शकता. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपल्याला पीठ मळायचं आहे वरच्या कव्हर करण्यासाठी. हे बघा, आपल्या सारणामध्ये आहे ना एक सांगायचं राहिलं मला, तर इथे ना मी व्हॅनिला इसेन्स घेतलाय, तो थोडासा आपण टाकायचा याच्यामध्ये. वेलची पूड पण चालेल आणि व्हॅनिला इसेन्स पण थोडासा घालायचा आपल्याला. व्हॅनिला इसेन्समुळे काय होतं माहिती आहे, तर एक सुंदर असा सुवास सुटतो. तुम्हाला घालायचं तर घाला, पण मी घातलेला आहे, त्यामुळे करंजी खाताना एक मस्त असा सुवास येणार आहे त्याला, सारणाला. आपण केकचा कसा व्हॅनिला एसेन्स घालून केकला एक छान सुवास येतो, तसाच या सारणाला येणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर व्हॅनिला एसेन्स एक दोन थेंब घालून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल जरा बदल. इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यात छान आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. चवीनुसार आपण याच्यात मीठ घालणार आहोत.
थोडंसं मीठ घालायचं चिमूटभर. आणि इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे मोहन, 2 चमचे ते घालायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपली करंजी छान खुसखुशीत होईल. तेल गरम असल्यामुळे आपल्याला असं पटकन हात घालता येत नाहीये. छान असं चोळून घ्यायचं आपल्याला. अजून आपल्याला थोडंसं तेल घालावं लागेल, कारण त्याची अजून मूठ एवढी वळत नाहीये. तर मी आता हे सगळं तेल घातलेलं आहे 3 चमचे आणि हे छान आपण आता मिक्स करून घेऊया आपण. आता ही छान आपली मूठ वळायला लागलेली आहे. हे बघा, आता आपण हे छान पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छान आपला असा गोळा मळून झालेला आहे मऊसूद. हे बघा, छान असा मी घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे आणि तो एक 15 मिनिटं आपल्याला छान असं झाकून ठेवायचा आहे मस्तपैकी आणि मग आपण याच्या करंज्या करायला घेऊया. हे बघा, आपल्या पीठ पण मस्तपैकी 15 मिनिटं आराम करून झालेलं आहे. आणि इथे मी 3 चमचे, हे 3 चमचे मी तूप घेतलेलं आहे आणि आता आपल्याला 3 चमचे याच्यात कॉर्नफ्लॉवर घालायची आहे. आपल्याला साठं करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ घाला तुम्ही. आता हे छान फेटून घ्यायचं आपल्याला. हे बघा, आपलं छान फेटून झालेलं आहे. आता इथे जे पीठ आहे ते आपण एकदा परत मळून घेऊया छान असं. छान असं मी मळून घेते.
आणि इथे छान आपण तुकडे करून घेऊया या पिठाचे, गोळे करून घेऊया. हे बघा, असे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, इथे आपले गोळे करून झालेले आहेत. आता ह्या सगळ्या आपण चपात्या लाटून घ्यायच्या आहेत इथे. हे साठं मी साईडला ठेवते आणि आपल्याला गरज लागली तरच आपण पीठ मळायचं, पिठाला हे लावायचं, पीठ लावायचं, नाही तर नाही लावायचं. असं जर लाटता येत असेल तर असं लाटायचं, नाही तर थोडंसं पीठ लावायचं. पातळ अशी आपल्याला चपात्या करून घ्यायच्या आहेत इथे. तर मी इथे सगळ्या चपात्या करून घेते. बघा, छान अशा आपल्या पातळ अशा 5 चपात्या मी लाटून घेतलेल्या आहेत मस्तपैकी पातळशा अशा. आणि आता आपल्याला एक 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 करून साठं लावायचं आहे. इथे मी पोळपाटावर घेते साठं लावायला. हे जे साठं आहे ते मी एका एका चपातीला लावून घेते सगळ्या. हे बघा, छान असं लावून घ्यायचं आपल्याला पसरून सगळीकडे. आता ह्याच्यावर आपण दुसरी चपाती ठेवायची आहे. मी अशा 5 चपात्या एकत्र एकावर एक ठेवणार आहे. आता ह्याच्यावर पण आपण साठे लावून घेणार आहोत सगळीकडनं व्यवस्थित. ह्याच्यात कुठे हवा जाता कामा नये, छान असं जरा प्रेस करायच्या त्या. आता मी तिसरी चपाती घेते याच्यावर. आता मी ह्या तिसऱ्या चपातीला पण साठे लावून घेते. असं मी सगळ्या चपात्यांना लावून घेते. मी ही पाचवी चपाती याच्यावर ठेवलेली आहे आणि याला लगेच साठं नाही लावून घ्यायचं, थोडंसं आपण लाटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातली हवा असेल ती निघून जाईल. आता ह्याला आपण परत साठे लावून घेऊया.
एकूण मी 5 चपात्या एकमेकावर ठेवलेल्या आहेत. आता ह्या आपल्याला छान अशा रोल करायचा, आपल्याला हा दाबून करायचा आहे. आता कट करून घ्यायचं. हा थोडासा भाग घ्यायचा नाही आपल्याला. हे बघा छान आपलं आलेले आहे. हे बघा लेयर्स आलेले आहेत. तर आपण हे इकडून आणि इकडून नाही करायचे, आपण इथे मध्ये दाब द्यायचा असा. हे बघा हे इकडून इकडून नाही करायचं, आपल्याला मध्ये दोन बोटांनी दाब द्यायचा आहे. म्हणजे इकडून पण नाही आणि इकडून पण नाही असे. आता हे छान आपण फडक्यात घालून ठेवूया आणि एक एक लाटायला घेऊया. आता आपण यात आपण अशी लाटायची आहे, उभी उभी लाटायची आहे अशी, नंतर परत अशी, खूप अशी दाबायची नाहीये तिला, परत उभी, म्हणजे तुम्हाला ह्याच्यावर दाखवते मी, इकडून मला लाटता येत नाही, अशी उभी परत अशी आडवी. मी इकडे खाली लाटते कारण इथे मला जागा नाही होत आहे, मग तुम्हाला लाटल्यावर दाखवते. अशी हे बघा, अशी लाटून घ्यायची आहे आपण आणि त्याच्यात आपल्याला सारण भरायचं आहे. मी दोन तयार केले आहेत. याच्या कडेने आपण पाणी लावून घ्यायचंय. याच्यात आपल्याला सारण स्टफ करायचंय. छान आपल्याला कडा दुमडून घ्यायच्यात त्या. अशा करा किंवा तुम्ही साच्यात करा. अशा आपल्या छान आपण कडा दुमडून घेतलेल्या आहेत मस्तपैकी. सगळीकडनं आपण दुमडून घ्यायचं. आपली करंजी फुटली नाही पाहिजे, नाहीतर आपण असं नसेल जमत तर साच्यात करा तुम्ही. हे बघा, छान आपण दुमडलेले आहे. आता एक एक असं दुसरं पण आपण भरून घ्यायचं आहे. छान आपले एवढ्या झालेल्या आहेत, तर एवढ्या आपण पहिल्या तळून घेऊया, कारण त्या सुकल्या नाही पाहिजे. तर मी आता हे तळून घेते. तेल तापलेलं आहे, आता आपण एक करंजी सोडून बघूया.
आपल्याला बारीक गॅसवर करंजी तळायची आहे. हे बघा, आपली करंजी तळते छान पुडाची आणि किती छान त्याला पदर सुटलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा किती छान असे पदर सुटलेले आहे आपल्या पुडाच्या करंजीला. हे बघा, मी अशी काढली आता ती निथळून घ्यायची आपल्याला छानपैकी, म्हणजे सगळं तेल निघून जाईल. मस्त अशा खरपूस तळून घ्यायच्यात खारीसारख्या कुरकुरीत. हे बघा, आपली ही पण करंजी तळून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता याला छान असे पदर सुटलेले आहेत मस्त. अशाच आपल्याला सगळ्या अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. वेळ लागतो, एवढा वेळ व्हिडिओ आपण चालू ठेवू शकत नाही. तर तुम्ही बघा, ह्यालासुद्धा छान असे पापुद्रे सुटलेले आहेत मस्तपैकी. त्याचा कलर पण खूप सुंदर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी अशाच बाकीच्या सगळ्या तळून घेते. किती सुंदर झाल्या बघा आपल्या पुडाच्या करंज्या, मस्त अशा त्याला लेयर सुटलेले आहेत आणि खूप सुंदर दिसतात खायला पण तेवढ्याच त्या खारीसारख्या एकदम कुरकुरीत आहेत त्या, एकदम मस्त झालेल्या आहेत. तर इथे मी तुम्हाला चमच्यानी पण वाजवून दाखवते. छान असं त्याचा कुरकुरीत खारीसारख्या झालेल्या आहेत. आणि तुम्ही नक्की करून बघा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा. Snehalata lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबा आणि पुडाच्या करंज्या कशा झाल्या त्या मला सांगा. तुम्ही रेसिपी करून बघा. बाय बाय, धन्यवाद. वाव, खूप सुंदर आहेत. आता मी त्या खाणार आहे. Bye bye.